Hello friends, welcome to Sonali's Kitchen Marathi. चला तर आज आपण बनवत आहोत छान असा चटपटीत रुचकर कुरकुरीत मुरमुऱ्यांचा chivda. छोट्या मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत छोटी भूक भागवण्यासाठी तसेच जेव्हा काही खाण्याची इच्छा होते तेव्हा एकदा बनवून महिनाभर स्टोअर करून ठेवू शकतो व पाहिजे तेव्हा खाऊ शकतो. तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर Sonalis Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर मुरमुऱ्यांचा chivda बनवण्यासाठी येथे अर्धा किलो मुरमुरे घेतले आहेत. मुरमुरे जर कुरकुरीत असतील तर असेच चाळणीने चाळून व्यवस्थित चेक करून घ्यायचे की त्यात काही कचरा वगैरे नाही आहे. जर मुरमुऱ्यांचा कुरकुरीतपणा कमी झालेला असेल तर मुरमुरे थोडेसे गरम करून घ्यायचे. तर अर्धा किलो मुरमुऱ्यांसाठी आपण chivda मसाला बनवून घेऊ. तर chivda मसाला बनवण्यासाठी 1 चमचा बडीसोप, 2 चमचा साखर, 1 चमचा आमचूर पावडर, 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा सेंधव मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मिरेपूड, 2 कश्मीरी लाल मिरच्या, 1 चमचा गरम मसाला, 2 चमचे लाल तिखट. तर सर्वात प्रथम मिक्सरच्या भांड्यात कश्मीरी लाल मिरच्या आणि बडीसोप तसेच साखर घालून घ्यायची. कश्मीरी लाल मिरची पावडर असेल तर मिरच्या घ्यायची गरज नाही, तुम्ही पावडर घेऊ शकता. सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यात घालून व्यवस्थित त्याची फाईन पावडर बनवून घ्यायची आहे. व्यवस्थित बारीक झाले की आता त्यामध्ये बाकी सर्व मसाले घालून घ्यायचे आणि पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरवून घ्यायचे. छान असा chivda मसाला बनवून तयार झाला आहे. तर आता कढईत तेल घालायचे. तेल गरम झाले की 1 वाटी शेंगदाणे घालून शेंगदाणे छान तळून घ्यायचे. शेंगदाणे तळून झाले की मुरमुऱ्यांवरती काढून घ्यायचे. अशाच पद्धतीने अर्धा वाटी भाजकी डाळ तळायची, 1 वाटी बारीक चिरलेले सुके खोबरे तळायचे, अर्धा वाटी काजू तळायचे आणि 5-6 हिरव्या मिरच्या तसेच थोडासा कढीपत्ताही तळून घ्यायचा आणि सर्व जिन्नस मुरमुऱ्यांवर घालायचे. गॅस बंद करायचा. तेल थोडेसे थंड झाले की कोमट तेलात मसाला घालायचा. थोडासा परतला की तोही चिवड्यावर घालून घ्यायचा आणि सर्व जिन्नस मिक्स करायचे. chivda व्यवस्थित मिक्स करता यावा यासाठी chivda मोठ्या भांड्यात काढून घ्यायचा आहे. चवीपुरते मीठ घालायचे.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मसाला हाताने मुरमुऱ्यांना व्यवस्थित चोळून घ्यायचा. सर्व व्यवस्थित मिक्स करून झाले की टेस्ट करून बघायचे आणि आवडीनुसार वरतून थोडेफार लाल तिखट, घरगुती मसाला व पिठी साखर घालू शकता. छान मिक्स करायचे. मस्त कुरकुरीत अतिशय रुचकर असा मुरमुऱ्यांचा Chivda बनवून तयार होतो. आवडत असेल तर यामध्ये बारीक जाड शेवही घालू शकतो, छान लागते. तर अतिशय झटपट होणारी रेसिपी आहे, काही मिनिटात बनवून तयार होते. महिनाभर स्टोअर करून ठेवू शकतो आणि पाहिजे तेव्हा खाऊ शकतो. तर तुम्हीही नक्की ट्राय करा. कुरकुरीत आणि चटपटीत चिवड्याचा आनंद घ्या. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Thanks for watching.